सगळ्यात आधी माझ्या आईला माहीत होतं, की मी अशी-अशी मालिका करतीये. तिनेच माझ्यासाठी खूप जास्त मेहनत घेतली आहे. पारूची अशी घालमेल होत असते, की पारूला बा, गणी आणि हे देवी आई यांना सोडून कुठेच जायचं नाहीये.
फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली तिला आवडते पण मॅगी. त्यात ती मॅगी कच्ची खाते, म्हणजे कच्ची आणि मॅगी भेळ करते.
हां. रोस्ट करून.
हां, थोडीशी अशी तव्यावर भाजते, त्यात शेजवान चटणी, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे सगळं टाकून तशी ती मॅगी भेळ बनवते.
मॅगी भेळ. टोमॅटो, सॉसेस सगळे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या आणि आवडत्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच paaru या मालिकेच्या सेटवर आणि आम्ही सगळे साताऱ्यात आहोत आणि माझ्यासोबत आहे तुमची लाडकी paaru आणि आदित्य.
हॅलो.
कसे आहात तुम्ही दोघे?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त. प्रसाद,
फर्स्ट क्लास, टकाटक.
मला तुलाही विचारायला आवडेल की मालिकेमध्ये paaru आणि गणू हा भावा बहिणींचाही खूप चांगला बॉन्ड आहे. तुला ट्विन्स आहेत, तुम्ही ट्विन्स आहात, तुला पण भाऊ आहे, सो त्याच्याबरोबर तुझा बॉन्ड कसा आहे?
येस, येस. हो.
आणि जेव्हा ही मालिका म्हणजे तुझा शिक्कामोर्तब झाला या भूमिकेवर, तेव्हा तू पहिल्यांदा कोणाला सांगितलं होतंस?
हं.
त्याच्याशी या संदर्भात डिस्कशन झालं होतं का?
अर्थात झालं होतं, पण सगळ्यात आधी माझ्या आईला माहीत होतं, कारण आईनेच सगळी धडपड केली आहे माझ्या ऑडिशनसाठी. मी माझ्या आधीच्या इंटरव्ह्यूजमध्ये पण सांगितलंय, की माझ्या ऑडिशनचा एक असा वेगळा किस्सा आहे. तो माझी माझी आई आणि मी आमच्या दोघांशीच रिलेटेड आहे. सो सगळ्यात आधी माझ्या आईला माहीत होतं, की मी अशी-अशी मालिका करतीये. तिनेच माझ्यासाठी खूप जास्त मेहनत घेतली आहे. सो त्यानंतर ऑफकोर्स आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना कळलं, की मी paaru करतीये. आता मला भावाबद्दल विचारलंस म्हणून सांगते, की मला ट्विन्स भाऊ आहे आणि तो आणि मी आत्तापर्यंत कधीच भांडलो नाहीये. एकही एक सिंगल भांडण झालं नाहीये आमचं, कधीच नाही.
वॉव!
हां, आणि ॲक्चुअली काय होतं, की तो राहतो माझ्या आजीकडे विक्रोळीत आणि मी असते बोरिवलीत.
हं.
त्यामुळे मग आम्ही फार कमी भेटतो आणि जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा भांडण्याचा काही संबंधच येत नाही. पण आमच्या घरात मी सगळ्यात लहान आहे, शेंडफळ आहे. त्यामुळे काय होतं घरी, की काही काम असेल, की "अरे मॅगीला सांग, माझं पेट नेम आहे मॅगी." काही काम असेल की <laughs>
हो. <laughs>
प्रसादला कळलेलं आहे आता.
सॉरी.
आणि फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली तिला आवडते पण मॅगी.
सो
त्यात ती मॅगी कच्ची खाते, म्हणजे कच्ची आणि मॅगी भेळ करते.
हां. रोस्ट करून.
हां, थोडीशी अशी तव्यावर भाजते, त्यात शेजवान चटणी, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे सगळं टाकून तशी ती मॅगी भेळ बनवते.
मॅगी भेळ. टोमॅटो, सॉसेस सगळे. हां.
सो मॅगीला मॅगी आवडते.
खूप आवडते.
वेगळीच रेसिपी आहे. तुम्हा दोघांमध्ये फूडी कोण आहे सगळ्यात जास्त?
येस.
I think so दोघेही आहोत असं वाटतंय मला, कारण
दोघंही आहोत I think. हो, कारण आम्हाला खूप खायला लागतं.
सतत
काही पहिले त्या
सतत.
प्रयोग कोण करत असतं?
ज्या दिवशी तिने हे मॅगीचा प्रयोग केला त्याच दिवशी मी म्हणलं अरे चला ही एक गोष्ट आहे बरी. आणि सो आम्ही जिथे राहतोय, आम्ही जिथे शूट करतोय तर तिथेच जवळच आमचं किचनही आहे, सगळं आहे.
हां.
सो आम्हाला ती थोडीशी लेव्हरेज आहे की बाबा तुम्ही जाऊन तुमचं तुमचं थोडंसं बनवू शकता, काही करायचं असेल तर.
पटकन बनवू शकतो.
रोज असं एकच एक खाऊन थोडं कधी कधी कंटाळा येतो. सो थँकफुली शरयू खूप छान ती रोज आणि आमच्यासाठी काय सॅलडही छान कट करून वगैरे आणते वगैरे, असं धमाल आहे.
सॅलड.
वाव, पण सध्या ना मालिकेत ट्रॅक खूप सुंदर सुरू आहे.
येस.
तुझं लग्न वगैरे ठरणार आहे किंवा साखरपुडा होतोय, तू तुझ्या बाच्या सांगण्यावरून रेडी झाली.
हं.
सो सध्या जो काही ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल काय सांगशील, कारण याबद्दल प्रेक्षकांमध्ये फार उत्सुकता आहे.
येस.
खरं तर सस्पेन्स ठेवलं असतं तर चांगलं झालं असतं, पण थोडंसं सांगते. अजय नावाचा मुलगा माझ्यासाठी स्थळ म्हणून येतो आणि बाने सांगितलंय म्हणून paaru तयार होते लग्नासाठी. तिला वाटतं की अजय खूप चांगला माणूस आहे, सज्जन आहे, शिकलेला आहे, बाहेर दुबईमध्ये राहतो तो, मग मला लग्न करून दुबईला जायचंय. सो paaruची अशी घालमेल होत असते की paaruला बा, गणी आणि हे देवी आई यांना सोडून कुठेच जायचं नाही आहे. सो तरीसुद्धा ती तयार होते, ती त्याच्यासोबत लग्नाला रेडी होते. मग तिला काही दिवसानंतर कळतं की अजय हा चांगला मुलगा नाही आहे, कारण त्याच्या टचमधून, त्याच्या काही वागण्यामधनं तिला जाणवतं की हा बरोबर मुलगा नाही आहे, आपल्याला हा फसवतोय, काहीतरी कुठेतरी चुकतंय. ती बाला सांगण्याचा प्रयत्न पण करते, पण ते काही सत्य कोणापर्यंत पोचत नाही. पण एका पॉइंटला असं होतं की त्याचं सत्य बाहेर पडतं आणि तो चांगला मुलगा नाही हे कळतं आणि आमचं लग्न होत नाही. सो असं एक सस्पेन्स आहे यामध्ये.
अगदीच. पण ना आता इंटरव्ह्यूज वगैरे घेत असताना एक कळलं की तुमच्या दोघांमध्ये फार छान गट्टी झाली आहे. सो जेव्हा सीन्स वगैरे असतात तेव्हा कोण हसवतं? जसं की तू म्हणाली प्रसाद फार छळतो किंवा तो मस्ती करतो. सो तुमचा दोघांचा बॉन्ड कसा आणि सीन्स करताना त्या गमती जमती कशा असतात?
काही नाही, एकदा मी असं नॉर्मल म्हणजे ती कोणीतरी केलेली भंकस होती, मी पण ते सेम रिपीट केली, तर ती माझ्यावर चिडली विडली होती की प्रसाद मस्ती करू नको वगैरे. सो मी आता काही फार मस्ती बिस्ती करत नाही आणि काहीच नाही, मी आपलं छान सीन करतो आणि सिन्सिअर.
आम्ही असे सिन्सिअर मुलं आहोत आणि छान असं न मस्ती करतो, न भांडता सीन करतो.
अगदीच. पण शरयू, तुला काय वाटतं तुझ्या भूमिकेत आणि paaruमध्ये काय समीकरण आहे? किंवा जसं की आता paaru ही खेडेगावातून शहरात आलेली आहे, सो ते कसं मॅनेज करतेस? कारण तू सुद्धा मुंबईला राहतेस आणि साताऱ्याला आली आहेस.
उलट आहे ना ते, <laughs> जाऊबाई जोरात झालं.
उलटं झालंय, उलटं झालंय. शरयू आली आहे मुंबईहून गावात आणि paaru आली आहे गावातून शहरात. सो एक्झॅक्ट अपोजिट आहे. पण मी मागची मालिका पण साताऱ्यात करत असल्यामुळे सातारा, हो हो,
अरे पण सातारा पण मोठं शहर आहे यार, Satara मोठं शहर
No doubt.
मी तेच सांगते की मला इतकं आवडू लागलं की घरची आता आठवण <laughs> येत सुद्धा नाही.
आहे.
खूप टाइम झाला की असं वाटतं की नाही घरी जावं. पण खरंच सातारा खूप भारी आहे, इकडचं एन्व्हायरमेंट पण भारी आहे. तुम्ही सेट बघितलाच असेल आमचा. सो आम्हाला खूप मज्जा येते इथे करायला. आणि paaru आणि शरयूमध्ये तसा डिफरन्स आहे बऱ्यापैकी. म्हणजे paaru कशी शांत आहे, इनोसंट आहे, सगळ्यांना मदत करणारी आहे, तिला स्वयंपाक आवडतो. तसं शरयूला सुद्धा स्वयंपाक करायला आवडतो, फक्त एवढंच आहे की इथे वेळ मिळत नाही. तरीसुद्धा मिळाला की आम्ही काही ना काहीतरी एक्सपेरिमेंट करत असतो. So yes,
प्रसादला शरयूच्या हातची कोणती डिश खायला आवडेल? आता ती म्हणालीच आहे तिला जेवण बनायला आवडतं, तर चान्स
मी सांगू शकते मॅगीची भेळ.
अरे ते तर झालंच ना, अजून कुठली डिश?
अच्छा, कुठली आवडू शकते?
हा,
आता फरमाईश सांगून टाक. म्हणजे
मग तू फिश करते का चांगलं?
मी नॉनव्हेज नाही करत.
नॉनव्हेज नाही करते. <laughs> अरे यार, बरं नेव्हरदलेस मला भेंडीची भाजी I think so आवडेल खायला कधीतरी.
हां, भेंडीची भाजी. आणि त्या दिवशी मी शिमला मिरचीची भाजी पण बनवली होती.
हा, शिमला मिरचीची भाजी पीठ पेरून केली होती.
पीठ पेरून.
शिमला मिरची आवडते तुला?
येस, प्रचंड.
भेंडीची भाजी मला I think so खायला आवडेल.
येस, चालेल, मी बनवून देईन नक्की.
अगदीच.
<laughs>
Thank you so much.
नाही, भेंडीची भाजी तिने तू बोलली पण होती ना करणार आहे.
पण नाही केली, वेळ नाही मिळाला.
सॅलड खूप छान कापते ती. सॅलड.
अरे त्यात काय असतं कठीण?
<laughs>
<laughs>
भेंडीची भाजी
अशीच फिरकी घेत असतो प्रसाद.
हो हो,
नाही नाही, भेंडीची भाजी आवडेल.
Thank you so much guys, तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण आता बऱ्याच जणांना इंटरव्ह्यूज घ्यायचे, सो आपण इथेच थांबूया. Thank you so much.
Yes, thank you.
फक्त जाता जाता paaru या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगाल? एकत्र.
एकत्र प्लीज ITSMAJJAच्या सगळ्या प्रेक्षकांनी रोज संध्याकाळी 7:30 वाजता बघायला विसरू नका झी मराठीवर तुमची आवडती मालिका, ज्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, झीवर नंबर 1 आहे. त्या मालिकेचं नाव आहे paaru.
Paaru. <laughs> Thank you.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.